बाप्पा, चांगलाच फोन पाहणं चालू आहे. काही विशेष आहे का बा आज? मी आलो, लक्ष नाही पाहिजे तो. शांता, अ शांता, काय होय रे बा आज? का लग्नाचा वाढदिवस आहे की हिचा वाढदिवस आहे काय? काय माहीत बा. नाही तुला शुभेच्छा तिकडून पेच काय एवढ्या हट. अ शांता, शांता हो, तुझ्या लक्ष इच्छा आहे की नाही बाबा घरात? आलो न मी किती वेळचा उभा ना अटी. जा पाणी आणि ग्लास.
आले तर मी काय करू मग? काय करू मी आले तर? हां, तुमचं म्हणणं आहे की मी आलो की पुरं घरदार माझ्या मागं फिरत जा. काम तुमची नोकर आहे का? हातान पाणी घ्या ना. तुम्हाला माहिती आहे किती जरुरी काम करू राहिली म्हणून मी? तुम्हाला माहीत काहीच नसते. हातान पाणी घ्या.
बरं बा, घेतो मग हातानंच. ते खळू नको बा माझ्या अंगावर. का गुन्हा नाही केला बा म्या. काय करणं चालू आहे त्या मोबाईल आहेत काय माहिती.
बोला हो आता, बोला, काय म्हणतो ते?
हा, ते मी म्हणतो तो आलो म्हणून मी काय.
अरे, मी ते Marathi Cartoon Hub नाही काय, त्याचे व्हिडिओ पाहत होती. त्याचेच व्हिडिओ पाहणं चालू होते आणि सबस्क्राईब केलं त्या चॅनलले. ते व्हिडिओ लय मस्त असतात, लय कॉमेडी असतात, म्हणून एकटे हसत होती. आणि तुम्ही आले, मला पागल करू राहिले आले आल्याच.
घ्या, कोण कोणाला पागल करते देवच जाणे आता.
काय म्हटलं तुम्ही? काय म्हटलं? जोरान बोला ना जराशे, ऐकू गेलं पाहिजे असं बोला.
अरे, मी म्हणतो तो कोणतं चॅनल आहे ते, मी बी सबस्क्राईब करतो मग त्याले, मी व्हिडिओ पाहत जाईन त्याचे, असं म्हणतो तुम्ही. अजून काही नाही म्हटलं बा म्या.
तुम्ही पण नाही का मित्रांनो, Marathi Cartoon Hubला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान, खूप कॉमेडी व्हिडिओ असतात त्याचे आणि मी तुम्हाला हमेशा त्याच्यात दिसत जाणार. आमच्या Marathi Cartoon Hubची व्हिडिओ संध्याकाळी 6 वाजता येत जाणार बरं का मित्रांनो. मस्त शांताबाईची कॉमेडी आहे बरं का त्याच्यात. आता शांताबाई हो सात धरणे की हव्यात पाहायला विसरू नका बरं का. काय हो, बोला जरासं.
हां हां, आमच्या Marathi Cartoon Hubले नक्की सबस्क्राईब करा हां. हे शांताचं मग शांता कशी माझ्यावर अत्याचार करते ते पाहायला दिशीन तुम्हाला रोज.
काय म्हटलं तुम्ही? काय म्हटलं? अत्याचार? थांबा आता, आता थांबा तुम्ही, व्हिडिओ फक्त बनवू द्या, मग तुम्हाला सांगतो मी.